हरण्या नव्हता त्यावेळेस मथुर आपल्या नावावरती राहुल पाटलांनी चांगल्यापैकी रक्कम लावून अं, बिंजोरला नाव दिला होता आणि त्यावेळेस मला बोलला होता की नाही दादा, मी आपल्या साहिलचं नाव अं, सोडतो आणि मला वाटतं
हां. जेव्हा गुलाल झाला तेव्हा राहुल पाट राहुल दादा तुमच्या चक्रावर देखील आला होता, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, राहुलला येणंच आहे, कारण अं, हरण्या तरी कोणाचा आहे, हरण्याही त्याचाच आहे आणि मथुर कोणाचा आहे, मथुरही माझाच आहे.
हां. हं. हां, अ, मालकांचं म्हणजे कुठल्याही मालकाचे कु- कधी अ, वादवाद नसतात, पण जे कमेंटवाले असतात ना ते थोडंसं काही ना काहीतरी आग लावायचं काम करतात, काय सांगाल त्याबद्दल?
आग लावायचं म्हणजे काय, अं, ते त्यांना सवयच आहे आणि त्यांनी कधी तो बैलगाडी क्षेत्र कधी बघितलेलाच नाही. गाड्या एकदम भावाभावात लढाई झाली अं, मथुर पाटलांची आणि आपल्या ह्याच्यात, पण चांगली गाडी पळाली.
हं. अ, ना दादा, मथुरचा खांदा पण एकच आहे आणि हरण्याचा खांदा पण एकच आहे. कधी दोघांचा एकाचा खांदा वेगळा असता आणि ही गाडी पळाली असती हरण्याने मथुरची, तर कशी पळाली असती गाडी?
न गाडी पळाली असती तर चांगली पळाली असती ना. दोघा भावांना आम्हाला एक गाडीवरती एक गुलाल घेण्याचा तो आनंद काही वेगळाच असता.
हां.
अं, पेडगावला बकासूरने अं, ओपनला एक नंबर केला आणि दुसऱ्या दिवशी अं, आदातला एक नंबर केला.
आदात. हां.
त्याच तोरीस तोर यावर्षी शिरसवडीच्या रायफलनी ओपनला एक नंबर केला आणि आज आदातला एक केला.
हां. आदातला एक नंबर.
चांगल्यापैकी नंदी दोन्ही.
नमस्कार बबलूदा.
नमस्कार.
अ, बबलूदा, आता कालच मैदान झाला, तिथे शिवसिद्ध रायफल आणि आपला दोरलीचा हरण्या अ, एक चांगला गुलाल घेतला, काय सांगाल ते गुलालाबद्दल?
हो, एक नंबरचा गुलाल झाला आणि दोन गाड्या चांगल्यापैकी पळाल्या, अं, मथुरची आणि घोरच्या सर्जाची, हरण्याची आणि रायफलची.
हं. हं.
आणि तिसरी गाडी पण चांगली होती की मला तिच्यावर पण एक विश्वास होता का ती गाडी पण एक नंबरला हे करेल, कारण सेमीला चांगल्यापैकी पळाली होती अंबरनाथची अं, यशवंत रामभाऊ जोशी यांची बादल.
पेल बादल.
पण अं, त्याचा पण तीन नंबर झाला, त्याचे अभिनंदन. पण दोन गाड्या एकदम भावाभावात लढाई झाली अं, मथुर पाटलांची आणि आपल्या ह्याच्यात, पण चांगली गाडी पळाली.
हं. अ, दोघांना एक एक नंबर अ, हे केला का?
हो, दोघांना समान नंबर वाटून दिला.
हं.
एक आणि दोन बक्षीस आम्हाला एकत्र मिळून आणि आम्हाला तो दोघांना एक नंबरचे मानकरी बनवले.
अ, दोन्ही मालकांनी पण ते स खुशी खुशी ॲक्सेप्ट केलं, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, ॲक्सेप्ट करणंच म्हणजे तो को- कुठं लांबचा होता, तोही आपलाच होता आणि दुसरा कोणाचाही असता तरी आम्ही ॲक्सेप्ट केला असता, कारण शेवटला मालक आपण फक्त एक अं, हे आहोत, पण मेन ज्यांची ताकद लावणं आहे ते नंदी आहेत पळणारे.
हं. हां. हं.
आणि समोरचा पण नंदी जर एवढ्या ह्याच्यात पळाला, एक चार पाच इंचावरचा जर निकाल असेल तर तो त्यालाही मिळावा ही माझी स्वतःची गाडा मालकाची इच्छा असेल.
हां.
आणि त्याच्यामुळं आमची त- निकालात तर कोणता प्रॉब्लेमच ठेवला नव्हता. पंच कमिटीने चांगल्यापैकी निकाल दिला, बघून दिला आणि दोघांना सामन्याचा निकाल दिला.
हां. अ, बघा ना, जेव्हा गुलाल झाला तेव्हा राहुल पाट राहुल दादा तुमच्या चक्रावर देखील आला होता, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, राहुलला येणंच आहे, कारण अं, हरण्या तरी कोणाचा आहे, हरण्याही त्याचाच आहे आणि मथुर कोणाचा आहे, मथुरही माझाच आहे.
हां. हं.
मग दोघाही आम्ही एकत्र येऊन अं, हे केली की दादा आपल्या गाड्या चांगल्या पळाल्या आणि त्यांनी आपल्या याच्यावरती गाडीवर येऊन मग मथुर तर राहुलचा बोलायचा तो मागच्या वेळेला पण अं, वडकीच्या मैदानाला पण तेव्हा पण राहुलने येऊन गाडीवरती विजय साजरा केला.
हां.
राहुलचा विषय असा आहे की आपण अं, थारचा मानकरी झालो त्यावेळेस पण, म्हणजे पुसेगाव झालो तेव्हा जेव्हा जेव्हा हरण्याने चांगल्यापैकी कमबॅक केला तेव्हा आपल्याला राहुल पाटलाची अं, चांगल्यापैकी साथ राहिली आहे.
हं. अ, राहुलदा नेहमीच म्हणतात की डोरलीचा हरण्या तो दादांचा नाही, तो माझा आहे आणि माझा मथुर तो दादांचा आहे. काय सांगाल याबद्दल?
हो, बरोबर आहे ना. जेव्हा आपल्याजवळ हरण्या नव्हता त्यावेळेस मथुर आपल्या नावावरती राहुल पाटलांनी चांगल्यापैकी रक्कम लावून अं, बिंजोरला नाव दिला होता आणि त्यावेळेस मला बोलला होता की नाही दादा, मी आपल्या साहिलचं नाव अं, सोडतो.
हां.
आणि मला वाटतं तो इथं मैदान झाला होता आपला अं, हेडुसनच्या मागे ते अं, अंतरलीला, त्यावेळेस बिंजोरला सर्वात मोठा नाव कोणी दिला असेल तर तो मथुरचा माझ्या साहिलच्या नावाने दिला होता ना.
हां.
त्याच्यानंतर मला हरणे आल्याच्या नंतर मग अ, तोच अ, अभिमानाने दोघा नंदींचा आपण हे करतो.
हं. अ, काय सांगितलं राहुल तुमचे काय संबंध आहेत, त्या संबंधाविषयी काय सांगाल?
राहुल पाटलाचे माझे लहानपणापासूनचे संबंध आहेत. राहुल समजा जर राहुलपासून मी वयाने तर अ, मोठाच आहे, पण तो पहिल्यापासून जेव्हा माझा बाल्यापालाचा तेव्हापासून त्याला आवड होती बैलांची आणि तो माझ्या गोठ्यावरती येऊन बाल्याच्याबद्दल बसायचा, बोलायचा.
हां.
आम्ही कुठं बाहेर फिरायला गेलो तर आमच्या जोडीला यायचा.
हं.
चांगल्यापैकी संबंध त्यावेळेपासून आहेत तर आज परत म्हणजे हे बैलगाडी क्षेत्र म्हणून आमचे संबंध आता जोलालेले नाही.
हां.
बाजूलाच गाव, त्याच्यामुळं तो दादाच बोलणार, मी त्याला चांगल्यापैकी नावाने हे करणार, म्हणून आमचे संबंध ते टिकून राहिले. दोघांच्या जवळ आज नंदी पडतात, महाराष्ट्रात टॉपमध्ये पळतात आणि तो आम्हाला दोघांना आनंद आहे.
हं. अ, दादा, अ, चारी अ, दोन्ही गाड्यांना स्पीड भरपूर लागला होता. काय सांगाल त्या स्पीडबद्दल?
हो ना, स्पीड चांगला लागला, कारण ती गाडी आज तुम्ही बघितली असाल मुंबईला पण चांगल्यापैकी बिंजोरचा टॉपचा आज मथुर, त्याच्यानंतर आता चांगल्यापैकी सर्वात नामचीन पळू राहिले तर घोटचा सर्जा.
हं. बरोबर.
म्हणजे जे पळतात नंदी तर ते त्यांच्या जोरावर पळतात, त्याच्यामुळं आपल्या तोंडातून त्यांच्या विरोधात कोणता शब्द यायला आपल्याला हे जाणार नाही, कारण पळतात तर पळतात.
हां.
आणि त्या जोडीला पण क्रॉस करणं आज ते हरण्याने दाखवून दिलं आणि सरचवलीच्या रायफलने, तर त्याच्यामुळे त्यांची अभिनंदन की त्यांनी पण तोडाच तोड त्यांना प्रत्युत्तर करत अ, सामन्याच्या निकालात घुसले आणि दोघा मालकांना आम्हाला विजयाचा गुलाला त्यांनी प्राप्त केला.
हं. बघा ना दादा, मथुरचा खांदा पण एकच आहे आणि हरण्याचा खांदा पण एकच आहे. कदाचित दोघांचा एकाचा खांदा वेगळा असता आणि ही गाडी पळाली असती हरण्याने मथुरची, तर कशी पळाली असती गाडी?
न गाडी पळाली असती तर चांगली पळाली असती ना. दोघा भावांना आम्हाला एक गाडीवरती एक गुलाल घेण्याचा तो आनंद काही वेगळाच असता, पण तरी पण नाही.
हां.
पण जर बघूया बायचान्स कधी फेरा मारायची जर झाला तर आताच मला अं, काव्य मधुरा यूट्यूब चॅनलच्या याच्यात त्यांनी मला हे विचारलं होता की दादा ही पलवाल का, तर आम्ही पळूच ना, का नाही पळू.
हां. हां. हं.
म्हणजे एक भयंकर स्पीड लागेल त्या गाडीला पण जर पळाली तर.
हो, पळाली तर लागेल, पण आपण डाव्या खांदी कधी पलवला नाही.
हां.
एक दोन वेळा पलवला तर तो पण असा एक आपण ट्राय करण्यासाठी, आणि त्याच्यात सक्सेस आपण जर चांगल्यापैकी झालो असतो तर शंभर टक्के पलवला असता.
हां. म्हणजे थोडा डावे का खांदी थोडासा हारण्याचा स्पीड जरा कमी वाटतो का?
हरण्याचा स्पीड तसा कमी नाही, पण कसं आहे, पलायची नेहमीची सवय त्याची उजव्याचीच आहे.
हां.
तर आपण कुठेशीन तरी रिस्क घ्या कशाला, म्हणून आपण तो निर्णय कधी घेतला नाही.
दादा बघा ना, हरण्या जेवढी पब्लिक असतो ना तेवढा हरण्या पळतो, काय सांगाल त्याबद्दल?
हो, हरण्याला पब्लिकला पलाची पक्की आवड आणि चांगल्यापैकी, म्हणजे मी सांगतो ना की तो बैलांवरती पळण्यापेक्षा पब्लिकवरती त्याला पळण्याची जास्त आवड आहे.
हं. मग जेव्हा हरण्याची गाडी पब्लिकला लागते तेव्हा तुमच्या मनामध्ये काय असतं नक्की?
तेव्हा माझ्या मनामध्ये शंभर टक्के विजयाचा गुलालाचा आनंद असतो.
हां का?
कारण तेव्हा कुठं श्रीनच हे नाही, कारण हरण्या बोलला, पब्लिक बोलली तर एकदम विषय चांगला
विषयच कोण. अं, दादा आता बघा ना, पेडगावच्या मैदानामध्ये अं, एकच पावतीचं काहीतरी चाललंय, काय सांगाल त्याबद्दल?
नाही. तो निर्णय चांगला झालेला आहे आणि तो निर्णय आधी व्हायला पाहिजे होता, पण चला असू द्या, कुठेशीन तरी एक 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 नियम आपल्याला एक एक मैदानात जर भेटले तर आपल्या बैलगाडी क्षेत्राचा या खेळाचा एक नियमावली चांगली असेल.
हं. बरोबर.
आणि ती नियमावली आता समजा ती एक गाडी पळून सर्व छोटा मोठ्या गाड्या मालकवाल्यांना त्याची आता ती एक तो पालन करून त्या याला आपल्याला मान्य करावं लागेल.
बघा ना, मागच्या वर्षी आपला मिलिंद शेठ यांचा भुंगा आणि हरणे ही गाडी पळाली होती. अ, खूप चांगली गाडी पळाली होती, पण अ, आपण बोलतो ना कुठे बॅड लक असतात, तसे झाले, काय सांगाल त्याबद्दल?
बॅडलक म्हणजे असा होता की आमचा तसा तास होता दोन नंबरचा आपला गट, पण वेलेवर भुंगा तिथं पोचू शकला नाही, त्याच्यामुळं आम्ही तो दोन नंबरचा गट आमच्या हातातून मिस झाला आणि आम्ही चौदा नंबर गटाला पळालो.
हां. गट. हं. हां.
चौदा नंबर गटाला पळालो, गाडी चांगल्यापैकी गटपास झाली, सगळा काही झाले आणि सेमीला बकासूर आणि लखनच्या सेमीत ही गाडी आली.
हं. एकच आहे. हां.
पण गाडी पण आपली काही अशी अंतराने नाही, एकदम तोडीस तोड देऊन पळत होती.
हं.
शेवटला त्यांनी पण त्यांच्या वेगाचा जोर दाखवला, हरण्या आणि भुंगाने त्यांचा वेगाचा जोर जेवढा लावायचा तेवढा लावला आणि तिथं आपण सेमीला गाडी मार खाल्ली.
हं.
पण ज्या गाडीने मारली त्याच गाडीने एक नंबर केला याचा.
हां.
तर
बघा दादा, शिरसीची रायफल अ, काल पण एक नंबर, आज पण एक नंबर, काय सांगाल त्या ब- बैलाबद्दल?
हो ना, आता मी तर तेच बघितलं की मागच्या वेळेला पेडगावला बकासूरने ओपनला एक नंबर केला आणि दुसऱ्या दिवशी आदातला एक नंबर केला.
आदात. हां.
त्याच तोरीस तोर यावर्षी शिरसवडीच्या रायफलने ओपनला एक नंबर केला आणि आज आदातला एक केला.
हां. आदातला एक नंबर.
चांगल्यापैकी नंदी दोन्ही पळाले ते.
अ, दादा मध्ये मध्ये आपल्या हरण्याचा म्हणजे गुलाल देखील भेटून होता, गुलाल पडत होता आणि जेव्हा एक नंबर केला, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, गुलाल पडत होता म्हणजे बघा, गुलाल हा हमेशाचा कोणाच्या कपाली लावलेला नाही, त्याच्यात हार जीत आहे, हा खेळच आहे.
बरोबर.
पण आता जो एक नंबर झाला त्याच्या आधीच आपल्याला तो मैदानाची आशा होती, पण कुठेशीन तरी पाऊस पडल्यामुळं तो मैदान आपण मिस केला आणि तो मैदानाचा गुलाल सोडून आता डायरेक्ट एक नंबरचा गुलाल भेटला.
अ, दादा बघा ना, अ, मालकांचं म्हणजे कुठल्याही मालकाचे कु- कधी अ, वादवाद नसतात, पण जे कमेंटवाले असतात ना ते थोडंसं काही ना काहीतरी आग लावायचं काम करतात. काय सांगाल त्याबद्दल?
आग लावायचं म्हणजे काय, ते त्यांना सवयच आहे आणि त्यांनी कधी तो बैलगाडी क्षेत्र कधी बघितलेलाच नाही, पण कुठेशीन तरी कोणाची भांडणं लावायची ती त्यांची, तर त्या गाडा मालकाने आणि ज्या ज्याने क समजा कोणी बाईट दिली असेल आणि त्यांना कोणती कमेंट करेल असेल तर त्याच्याकडे त्यांनी दुर्लक्ष करून आपला आपला काम चालू ठेवायचा.
हं. हं.
कारण ज्या वेळेस बैल पोसाला आणि बैल खेळात नेण्यापासून तर आणण्यापासून किती मेहनत करावी लागते ती त्या गाडा मालकालाच माहीत असते.
हां. बरोबर.
त्याच्यामुळं या कमेंटवाल्यांकडे कोणी जास्त लक्ष देऊ नये.
दादा, कमेंट केल्यामुळे अ, दोन्ही मालकांचे म्हणजे वाद वाढतात का आता? अ, पहिरे म्हणजे एकमेकांपासून वंचित राहतात का?
हो, वा वाद वाढतात म्हणजे कुठेशीन तरी त्यांना पण वाईट वाटतं, कारण रात्रंदिवस तो त्याच्या नंदीची मेहनत करत असतं, समोरचा तो त्याचे करत असतो, तर त्यांचं कुठेशीन तरी एक मनमिलाव करून दोन्ही नंदी एकत्र कसे येतील हे प्रयत्न केला तर त्याला उलट चांगल्यापैकी या होईल.
बरोबर. हं.
तर कुठेशीन तरी दोघांपैकी वाईट कमेंट करून ते बोलणं योग्य नाही.
बरोबर. दादा, या वर्षी कशी काय तयारी आहे पेडगावची?
या वर्षीची तयारी पण आपली चांगल्यापैकीच आहे, हरण्या चांगल्यापैकीच या करू राहिले, चांगला पळू राहिले.
हं.
बघूया काहीतरी आपण गुलालासाठी प्रयत्न करू.
अ, दादा, अ, आई एकविराचरणी हीच प्रार्थना करतो की यावर्षी पेडगावच्या मैदानामध्ये हारणे आपला गुलालाचा मानकरी राहावं आणि इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.